म्हणजे अतिशयोक्ती नाही सांगत, काही दिवसांनी त्याला असा पश्चाताप येईल, आपण हेच कुणबीच प्रमाणपत्र काढलं असतं बरं झालं असतं, चौकोनच हुकलो आपण आता. कारण हे कशासाठी दिलंय, काय केलंय हे सगळ्याला माहिती. आणि कुणबीचं कसं चॅलेंज होत नाही हेही त्यांना माहिती. आम्हाला काय फरक नाही पडत. आम्ही साडेपाच किंवा सहा कोटी मराठी, कुणबी म्हणजे शेतकरी पण आम्हीच आहेत आणि क्षत्रिय मराठी आम्हीच आहेत, दोघं आम्हीच आहेत. तुला काय करायचं तर कर, मराठी पण आम्हीच आहेत, काही बदलत नाही कशा. लेकरं मोठे होते, मिशावर ताव मारता येईल, इन करून आल्यावर मग पोरग म्हणताना कॉलर टाईट करू, काय नाही होत आपल्याला. त्याचे झाले मोठे आपल्या जीवावर, त्याच्यामुळे ते विरोध करतो, त्याला काही कमी नाही. आपला एक मुद्दा क्लिअर, आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. मग काही हो, आपला प्रमुख मुद्दा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. नसता आता विरोध करणारे बंद झाले, सरसकटला आता अडचण राहिली नाही. सरसकट मराठ्यांना कुणबी आणि मराठा एक आहे म्हणून फक्त एक कॅबिनेटचा निर्णय करायचा, एकाच ओळीचा, फक्त एका ओळीचा, दोन्हीतलं दोन्ही सोपं आहे, कोणचं करा. विरोध करणारे आता संपले. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे आणि आपण दिलेल्या व्याख्यासह पाहिजे. जाहीर मराठ्यांना सांगतो, पुन्हा एकदा ध्यानात राहून दे जा, मग गाव गाव आवाज बंद पडतो, मग लय डोक्यात ताण, काय सांगा तुम्हाला. माझ्या जवळचे सरकार फोडायला वगैरे ते फुटले की मी देतो तुम्हाला सांगून, तुम्ही लय त्याला गोळी, लय ताण झाला मला, काय सांगतो. खरं बोललं लय जड जातो बघा. आणि समोरच्या वाटतं माझ्यासाठी खोटं बोला, आणि मी काय बोलत नाही जातीसाठी खोटं. आपली व्याख्या आहे मराठा समाजाला, मराठा समाजात पिढ्यानं पिढ्या काहीतरी दोन्हीपैकी एक करा यार, एक तो उभा राहू द्या गपचीत, नाही तर ऐका तरी काहीतरी होईल दोन्हीपैकी. आता किती खाली बसला तर पुढचे जर खाली बसले तर मागचे म्हणते ते लिंबा खालचे म्हणते तू पुढच्या खाली बसा, त्याच्यात अर्धा घंटा जाईल. ऐका जाऊ द्या आता थोड्या वेळ माझ्यासाठी त्रास सहन करावा उन्हाचा. मराठा समाजात पिढ्याना पिढ्या जिथे जिथे परंपरेनुसार लग्नाच्या सोयरिकी जुळतात ते सर्व राज्यांतर्गत येणारे सगळे सोयरे.
यांना ज्याची कुणबी नोंद सापडली त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना, राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, अशी आपली व्याख्या. अशा तीन प्रकारच्या आपण त्यांना व्याख्या दिलेल्या आहेत. मग अवकड करा, तुम्हाला काय करायचं तुम्ही करा. आपल्या व्याख्यासह आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे, ती त्यांनी काल करायला पाहिजे होती पण केली नाही. आता याचबरोबर सांगतो, काल एवढं सोपं होतं त्यांना, त्यांच्या डोक्यात वेगळं होतं. आपण हे दिलं म्हणजे ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या त्यांच्यासाठी दिलं असं मराठा समाज ग्राह्य धरील आणि राज्यभर उड्या आणली. पण काल मराठीने उलट्याच उड्या आणल्या, सरळ एका मराठीने काल उड्या आणल्या नाही. त्यांच्या संख्या दहा पाच जणांनी सोडून त्यांना वाटलं मराठी आता टांगड्यावर चलते, मराठी मराठी टांगड्याच वर गेल्या का खपा खप का बाबा मी वाच दोन तीनच वाचेल. आणि ते येडपट म्हणता येवल्याचं र गोधडी पंघरून घेऊन आज काय बघतो मोबाईलला, तुला काय माहिती मी आज काय बघतो, तुला काय म्हणलं ते बघतोय. आणि मला मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, मी गोधडीत मोबाईलमध्ये काय बघतो त्याला कोण सांगतं नाही ह्यो बी मला माहित झाला, पण तुम्हाला आज नाही सांगतो, तुम्ही असं त्याच्या मागं लागता, तो बी मला माहित झाला. मी लय कडू आहे, शपथ सांगतो तुम्हाला, मी मागं लागलो, लय मागं लागलो, हातपाय धुवून मी ती शोधूनच काढा, याला कोण सांगत. आमचाच हातो मराठ्यांची गद्दारी नको करू, आमच्या आसपास शेजारी राहतो तू, हो मराठीशी बेमानी नको करू, इथंच राहून जवळची जवळ राहू तू. तुला कळतंय, तू ऐकतोय मी काय म्हणतोय, हा ऐकतोय म्हणजे इथंच बसलेला आहे तो. असं नको करू, रोज आमच्या संग हिंडवतो, तुला आमच्यामुळे प्रतिष्ठा मिळाली आमच्या समाजामुळं ना, तुला भिताळाच्या पलीकडे माहित नव्हतं तू कोणाचा आहेस, ध्यानात ठेवे, नको सांगू, तो काय पंजा नाही तो हा ही बाप आहे आपला इथं बसलेला, याच्यासाठी कर. तुला काय मिळणार त्यात? एखाद्या एखादं काम देते दोन तीन लाखाचं, एखादा पोरात दुखा लागलं त्याच्यात दुप्पट जाईल तो, जाती गद्दारी नको करू. त्याला कोण सांगत आहे मग आता इथल्याशिवाय सांगत का मी गोधडीत काय करतो म्हणजे, आणि तुलाच येऊन बघ बरं मी काय करतो गोधडीत, ए ते भंगार घेऊन नको परत मग त्या शादेत आहे आणि शाने एवढ्या मोठ्या म्हाताऱ्याने कशाला बोलायचं मग मला, मी माझ्या जातीसाठी करतो, तू माझ्या गोदाड्या का तपासायला लागला.
आणि तुला जर माहित होतं मी काय करतोय तर साल्हेरच्या किल्ल्यावर तो हा कार्यकर्ता तो कोण पाठवला होता? गृहमंत्र्यांनी सांगितलंय सखोल चौकशी करतो, ते टेम्पो कोणी सोडला होता, लवकर करा नाही तर मला नाव सांगायची वेळ येईल. तू बी काय करतो ना, मी गोधडीत काय करतो माहितीये तुला, तू काय करतो मला माहितीये, तो कोण कार्यकर्ता तिकडे होता हे बी मला माहितीये. तुला जर मराठीने जेलला टाकायला उठाव केला ना तर तुला आतच समाधी घ्यावा लागेल, ध्यानात ठेव तू. हा, मी पोलीस यंत्रणेपेक्षा गुप्तचर यंत्रणेसारखा खूप आत घुसत असतो. हा, ही टेम्पो कोण, ही सटाण्याचा कोण, तिकडं काय करतो, साल्हेरच्या किल्ल्याकडे तो काय, मी तो यासारखा भेकड नाही म्हणून सांगत नाही, मी नुसतं टपकशीन म्हणलो, मराठवाड्यात शब्द आहे, लय टेन्शन घेऊन नको, टपकशीन बरं काय भविष्य. त्याने उलट धरलं मला टपकीन म्हणतो. तो यासारखा भेकड नाही मी. साल्हेरला कोण आलतो, तो कोणाचा कार्यकर्ता होता हे सगळं मला माहिती आहे. माझ्या समाजाला आम्ही सांगितलं नाही आणि पोलीस यंत्रणेला नाही, पण पत्रकारांनी त्याशी प्रश्न विचारला साल्हेरच्या किल्ल्यावर टेम्पो कसा घुसला, तर मग गृहमंत्र्यांनी सांगितलं आम्ही सखोल चौकशी करतो, त्याच्या मागं कोण आहे. गृहमंत्र्यांनी मला फोन विचारून केला तर मी सांगू शकतो, कारण माझ्या समाजाला सांगितलं माझा समाज दम नाही धरायचा. हा, मला दुःख सहन करायचं माझ्या समाजासाठी, मला माझ्या वेदना आणि यातना मला माझ्या सहन करायच्या, मला समाजापुढे नाही मांडायचं.